नमस्कार लातूरकर, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली Ambejogai road M I T कॉलेजच्या समोरच्या साईडला कौशल्यधाम या ठिकाणी ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या ठिकाणी आता आपण ह्या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. फर्स्ट फ्लोअरला वन बी एच के आणि सेकंड फ्लोअरला वन बी एच के असं त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. मोठ्या साईजमध्ये आपण हा हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. व्हेंटिलेशनयुक्त हा हॉल पण आहे. या ठिकाणी परिपूर्ण असे हे योग्य दिशेचे असलेले हे आपल्याकडे रो हाऊस विक्रीसाठी आलेले आहेत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची दिशा ही पूर्व दिशा आहे. या ठिकाणी आता आपण या किचनचा व्ह्यू पाहणार आहोत. मोठ्या साईजमध्ये किचन आहे, एल शेपमध्ये किचन आहे. तसेच व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला विंडो पण सोडलेली आहे आणि या किचनला त्यांनी लेंटेन पण दिलेले आहे. तसेच लगेज ठेवण्यासाठी त्यांनी कबोर्ड पण काढलेले आहेत. हे आता आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहत आहोत. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी वन बी एच के दिलेले आहेत. ही आता आपण बेडरूम पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये दिलेली बेडरूम आहे. प्रत्येक बेडरूमला त्यांनी लेंटेन पण दिलेलं आहे. या ठिकाणी हा झाला आपला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू मित्रांनो. आणि या रो हाऊसला आतल्या साईडनं त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी स्टेप दिलेले आहेत. या साईडला त्यांनी सेपरेट सेपरेट टॉयलेट आणि बाथरूम दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही हे पाहू शकता. आणि बॅक साईडला त्यांनी हे युटिलिटी स्पेस सोडलेला आहे. एम आय टी कॉलेजपासून जवळ आहे, सिक्युरिटी पर्पज योग्य आहे आणि छान अशी वस्ती या ठिकाणी डेव्हलप झालेली आहे मित्रांनो. त्यात आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. सेकंड फ्लोअरला पण त्यांनी वन बी एच के काढलेला आहे. हे आता आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. मोठ्या साईजमध्ये हा हॉल दिलेला आहे. समोरच्या साईडला आपण हा हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी हा हॉल आणि दोन त्यांनी बेडरूम दिलेले आहेत. एक मास्टर बेडरूम आणि एक चिल्ड्रन बेडरूम अशा दोन रूम त्यांनी या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे पंच्याहत्तर लाख रुपये सांगत आहेत. नवीन वास्तू आहे, नेगोशिएबल आहे आणि या ठिकाणी बँक लोन पण उपलब्ध होईल मित्रांनो. या ठिकाणी हे मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये मास्टर बेडरूम आहे आणि आतल्या साईडलाच त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. या प्रॉपर्टीकडे व्हिजिट करण्यासाठी तुमच्या तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तसेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपलाही तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूयात आपण नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भात योग्य जाहिरात केली जाईल, तसेच योग्य रीतीनं प्रॉपर्टी तुमची आमच्या टीममार्फत सेल केली जाईल मित्रांनो. धन्यवाद.